आंबेडकरांचा, अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियोजित स्मारकाच्या ठिकाणी बाया नाचवणाऱ्या भाजपाचा, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
शाहू फुले आंबेडकरांचा.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
या शिवद्रोही सरकारचा.
नियोजित स्मारकाच्या ठिकाणी बाया नाचवणाऱ्या भाजपाचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा. अरे तुमचं
शिवस्मारकाच्या ठिकाणी बाया नाचवणाऱ्या मंत्री मोदयांचा.
जामनेर शहरामध्ये दहीहंडी निमित्त या नियोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी नृत्यांगना नाचवण्याचा कार्यक्रम दहीहंडीच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. सर्वप्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे बांधकाम सुरू आहे. हे नियोजित स्मारक या ठिकाणी होत आहे. प्रशासनाने आयोजकांना सांगितलं होतं, विशेष प्रशासनाने आयोजकांना सांगितलं होतं, या ठिकाणी रस्ता जाम होईल, या ठिकाणी रस्ता जाम होईल, तरीसुद्धा आडमुठे धोरण घेऊन प्रशासनाने दुसऱ्या दोन जागा उपलब्ध करून दिलेल्या होत्या. हिवरखेडा रोड आणि स्मशानभूमीचा परिसर या ठिकाणी दहीहंडीसाठी प्रशासनाने त्यांना जागा उपलब्ध केलेली असतानाही हेतू पुरस्सर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारच्या वतीने या ठिकाणी पेशवाई मार्गाने पेशवाई लादण्याचा प्रकार या ठिकाणी झाला आणि नियोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी या ठिकाणी नृत्यांगना नाचवण्यात आल्या. विविध प्रकारची घाणेरडे गाणं या ठिकाणी करण्यात आलं आणि ही जागा या ठिकाणी अपवित्र करण्यात आली. म्हणून आज सकाळी महाविकास आघाडी तसंच भारत मुक्ती मोर्चा, संभाजी ब्रिगेड, सर्व परिवर्तनवादी संघटना आणि शिवप्रेमीच्या वतीने या ठिकाणी या जागेचं आम्ही शुद्धीकरण केलेलं आहे की आपण वारंवार अशा प्रकारे छत्रपतींचा अपमान करून शिवप्रेमींच्या भावना या ठिकाणी दुखावू नका, अन्यथा यापुढे आपणास गंभीर परिणाम या ठिकाणी भोगावे लागतील. आम्ही यापुढे जर असं वर्तन झालं तर आम्ही मंत्र्यांना कुठे फिरकू देणार नाही, हे आम्ही सर्व शिवप्रेमीच्या वतीने या ठिकाणी सांगतो.
दिनांक 30 तारखेला अनियोजित असा कार्यक्रम जो घेण्यात आला, तो कार्यक्रम कुडवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची स्मारकाची जी नियोजित जागा आहे, त्या जागेवरती बेकायदेशीररित्या हा जो कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रम घेणारे जेही काही संयोजक असतील, आयोजक असतील, सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो. कालचा जो प्रकार आहे, त्या प्रकारामध्ये या ठिकाणी दहीहंडीच्या ठिकाणी काही आमच्या समाज बांधवांचा जो अपघात झाला आणि त्यांना मोठ्या प्रमाणात इजा झाली. मी एक समाजव्यवस्थेचा जागरूक घटक म्हणून निसर्गचरणी प्रार्थना करतो की ते लवकरात लवकर बरे हो आणि त्यांच्या परिवारापर्यंत पोहोचो. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व समाज बांधव सामील आहे. तर शासनकर्त्या लोकांनी लोकांसाठी कल्याणकारी राज्य चालवलं पाहिजे, पण आज असं दिसतं आहे की आमच्या जामनेरमध्ये वेगळ्या प्रकारे राज्य चालवलं जात आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा की महाराजांच्या स्मारकावर जर तुम्ही महिलांना नाचवत असाल तर तुमची संस्कृती कोणची याचा इतिहास तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणून आज आम्ही सर्व परिवर्तनवादी संघटनेचे लोक आज या ठिकाणी यांना मेसेज देऊ इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही असं कृत्य केलं तर खऱ्या अर्थानं आम्ही फुले शाहू आंबेडकर आणि शिवाची जायज अवलाद आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला इशारा देऊ. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे साथियो की जामनेरच्या संदर्भामध्ये तुम्ही बघितलं तर अनेक समस्या आहे आणि अनेक समस्या जामनेरमध्ये असताना ज्या आमच्या मूलभूत समस्या आहे, रोजगाराच्या समस्या आहे, शिक्षणाच्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहे, या समस्याला कलाटणी देण्यासाठी हे नाचगाण्याचा कार्यक्रम करताय तुम्ही. पुण्याचा जर सदाशिव पेठ आणि शनिवारवाड्याचा इतिहास बघितला तर पेशव्यांनी हेच केलेलं होतं आणि त्या पेशव्यांची अनाजी पंताची अनावरस अवलाद या देशामध्ये हे काम जर करत असेल आणि महाराष्ट्रामध्ये जर काम करत असेल तर यांच्या विरोधामध्ये आम्हाला लढणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या पद्धतीने लढता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही लढलं पाहिजे. म्हणून मी इथल्या जामनेर तालुक्यातील संपूर्ण बहुजन समाजाला, युवा, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला लोकांना यांना विनंती करेल की यांच्या नाचगाण्यावर तुम्ही लक्ष न देता तुम्ही तुमच्या मुलाबाळाच्या शिक्षणावर लक्ष द्या, त्यांच्या आरक्षणावर लक्ष द्या, त्यांच्या रोजगारावर लक्ष द्या. असं जर तुम्ही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आमची जी पिढी आहे ही पिढी सदृढ बनेल. म्हणून मी समाजाला मेसेज देऊ इच्छितो की योग्य माणसाला तुम्ही तुमचं नेतृत्व बहाल केलं पाहिजे. योग्य माणूस जर तुमचं नेतृत्व त्याला जर बहाल केलं तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या समस्याचं तो समाधान करेल. पुनश्च या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
काल सायंकाळी 6:30 वाजता ह्या शहरामध्ये शहरातल्या जनतेला वेठीस धरण्याचं काम ह्या महाराष्ट्र राज्याचे जे मंत्री म्हणून घेतात, मंत्री आहेत आणि जे शहराचा विकास म्हणून घेतात हे मंत्री, त्यांनी जनतेचा हाल आणि बेहाल केले. आणि हे काल जी घटना घडली याच्याबद्दल निषेध नोंदतो. आमच्या महाविकास आघाडीच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, मित्रपरिवारांनी जी सूचना मांडली की आपल्याला ह्या जागेवर ज्या महिलांना डान्स केला गेला, नाचवल्या गेल्या, म्हणजे आपल्या महिलांची इज्जत किती रस्त्यावर आणली जाते आणि महाराजांचा जो जे इतिहास आहे त्या इतिहासात पुसण्याचा प्रयत्न हे महाशय लोक करताय की 8 महिन्यामध्ये तो मोदी पुतळाचं अनावरण करतो आणि 8 महिन्यात तो पुतळा पडतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा हे भाडखाऊ धंदे करतात. इतके निर्लज्ज सदासुखी हे शासन आहे. या शासनाचं आम्ही महाविकास आघाडीतर्फे निषेध करतो. आणि ज्या काल जे कृत्य झालं इथे महाराजांचा पुतळा बनवला जातो, इथे साध्या रस्त्यावरच्या लोटगाडीवाल्यांना लोटगाडी लावू देत नाही आणि तुम्ही जनतेला 6-6 घंटे 6-6 तास हा रस्ता बंद केला जातो, त्यांना वेठीस धरल्या जातं. आणि 1 वाजेपासून तर रातच्या 1 वाजेपर्यंत या भागातली पूर्ण लाईन बंद होती. म्हणजे म्हातारे कुतारे माणसांना, गोरगरीब म्हणजे जनतेला किती वेठे धरले जातं आहे. हे लोकशाही संपवून हे हुकुमशाहीच्या मार्गाने चाललेलं हे कृत्य चाललं आहे. तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून हे काहीतरी लोकांना दिशाभूल, दिशाहीन करण्याचा प्रयत्न यांचा चालला आहे. निषेध, निषेध, निषेध.
प्रधान हे पालघर येथे आलेले असताना त्यांनी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची माफी देशाचे पंतप्रधान 100 वेळेत नतमस्तक होतो आणि त्यांचा चेला चपाटा इथं जामनेरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ज्या ठिकाणी अनावरण करायचं आहे त्या ठिकाणी मुंबईवरून बाया आणून इथं नाचायचं काम करतो. आज ह्या नाचाचं आम्ही आघाडीच्या वतीनं धिक्कार करतो की अशा माणसांनी पुरे आयुष्य पाहिलं, जर तुम्ही त्याचा इतिहास जर पाहिला तर हा नाचणाऱ्या म्हणूनच इथं परिचित आहे. अशा माणसाला जर आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर थोडाफार बी आदर नसेल त्याची जागा दाखवण्यासाठी आपल्या सगळ्यांनी एका विचाराने यायला पाहिजे. माझ्या अगोदर वक्त्यांनी सांगितलेलं आहे की काय काय घटना घडली, कशी घडली, पण मी एवढं सांगतो की ही वेळ आज आलेली आहे, ह्या वेळेला परत पुन्हा येऊ देऊ नका, एवढीच मी सर्व कार्यकर्त्यांना या पक्षाच्या वतीनं, आघाडीच्या वतीनं कार्यकर्ते विनंती करतो आणि ह्या मेंढे सरकारचा धिक्कार करतो.
आज या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी सर्व जमलो आहोत ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होणारी जागा आहे, म्हणजे पवित्र जागा आहे. अशा पवित्र जागेमध्ये तुम्ही असं दळभद्री काम करतात याची तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
छत्रपती हे सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हापासून जर आपण बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी अवमान होतोय. या महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी सुद्धा मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला. आत्ता आपण बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी कोसळला आणि एवढं सर्व असताना वकील साहेबांनी सांगितलं की पंतप्रधान माफी मागतो, त्याच वेळी या ठिकाणी या तालुक्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन हे बाया नाचवण्याचं काम करतात. या ठिकाणी या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आपण जर बघितलं असेल, या जामनेर तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत. या ठिकाणी रोजगाराच्या तीव्र समस्या आहेत. हे जेव्हा मंत्री झाले, हे जेव्हा आमदार झाले 95मध्ये, यांच्यासोबत जे कार्यकर्ते होते, जे जनता होती, त्यांचं आयुष्य संपलं. आता हे नवीन तरुणांना गोळा करताय. यांनी गावोगावी जी या ठिकाणी जे काल जे संख्या जमलेली होती, गावोगावी वाहनं पाठवून सर बळजबरीने आणलेली लोकं होती सर्व. स्वतःच्या मर्जीने ते कोणी आलेलं नव्हतं. कार्यकर्त्यांना काहीही करा पण गर्दी जमवा, यांना कडून चुकलेले आता यांच्यासाठी गर्दी जमत नाही, म्हणून असं चुकीचं काम या ठिकाणी करतात. या जामनेर तालुक्यामध्ये कुणाला रोजगार नाही, शिक्षण आपण जर बघितलं असेल, या जामनेर तालुक्यातल्या गरीब जनता आहे, तांडा वस्तीवरती अनेकांना शिक्षणाची गरज आहे. आज या ठिकाणी असं असताना जामनेर तालुक्यात चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळत नाही. आपण या ठिकाणी आपल्या भुसावळ रोडवरती या ठिकाणी MIDCचा बोर्ड लावलेला आहे, फक्त बोर्डापुरतं मर्यादित आहे. ज्यावेळी आमचं सरकार आलं त्यावेळेस यांनी सांगितलं होतं की आम्हाला MIDC उभी करायची, पण आमचं सरकार गेलं, खोटं बोलले. मग आता का तुमच्या हात कोणी, तुमच्या हाताला काय बांधलेले आहेत का? तुमच्या हाताला काय लखवा झालेला आहे का? यांना काही करायचं नाही, हे फक्त त्यांची दिशाभूल करताय. अशा या मंत्र्यांचा आणि भारतीय जनता पार्टीचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी जे त्यांनी हे कृत्य केलं या गोष्टीचा आम्ही सर्व आघाडीच्या वतीने, सर्व शिवसेनेच्या वतीने निषेध व्यक्त करून थांबतो.
ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आराध्य दैवतांचा पुतळा आपण स्मारक उभारत आहे, त्या स्थानी आपण विभत्स असे प्रकार, मुंबईवरून आणलेल्या डान्स बार, महिलांना तुम्ही तर नाचवतात. अहो, एकीकडे मुलींवर 3 वर्षाच्या मुलीवर 4 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत आहे आणि आपण आपल्या असे कृत्य करत आहात, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ज्या व्यापाऱ्यांनी आपला संकुल दिला, ज्या व्यापाऱ्यांच्या पोटावर यांनी लात मारली, त्या व्यापाऱ्यांनी सुद्धा मोठ्या मनाने उदार करण्याने ही जागा दिली. त्या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होत आहे आणि त्या स्मारकाच्या ठिकाणी आपण असे विभत्स कृत्य करत आहात. अहो, पण कोणत्या दर्जावर आपण चालले आहात? एकीकडे म्हणतात की आम्ही लाडली बहीण योजना आणली. अहो, तुम्ही लाडली बहीण योजना आणली, ठीक आहे, आणली. किती पैसे देतात आपण? 1500 रुपये देतात. पण आपण अखर्चिक, अखर्चिक म्हणजे काय? शासनाने कोणता पैसा तिकडे खर्च करायला घेतलेला आहे? अखर्चिक म्हणजे जो आज SC, ST, OBC, minority, SBC, VJNT या विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक स्कॉलरशिपचा पैसा, फीचा पैसा आज सरकारने या योजनेकडे वळवलेला आहे. आज संपूर्ण स्कॉलरशिप मुलांच्या बंद झालेल्या. आज माझ्या माता भगिनींना तुम्ही 1500 रुपये देत आहेत, पण त्या माता भगिनींना त्या मुलांची फी भरताना आज 25,000 40 रुपये खिशातून द्यावी लागेल. म्हणजे इकडे आपण 1500 रुपये देत आहेत आणि इकडे 50,000 रुपये त्यांच्याकडून घेत आहात.
कोणती आपण कसं कळस गाठत आहात आपण या? आज 70 वर्षाचा इतिहास बघितला तर भारतावर कर्ज फक्त 53 लाख करोडचं होतं आणि आजची परिस्थिती बघा, या 7 वर्षामध्ये भारतावर कर्ज 205 लाख करोडचं आहे. म्हणजे कोणत्या दिशेने हे भारताला तुम्ही नेतात मोदीजी? हे 100% कमिशन कर सरकार, असे प्रकार. आमच्या आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे की मंत्री महोदयजी, आपण विकासाचं काम करा. अहो, विकासाचं काम सोडून आपण या ठिकाणी बायांना आणून नाचवतात, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांची मान खाली जाईल, प्रेमींची मान खाली जाईल, अशी कृत्य आपण करतात. मी महाविकास आघाडीच्या वतीने जाहीरपणे आपला निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभारलं जाणार आहे तिथे मुंबईच्या बाया आणून नाचवता, याचं द्योतक आहे की हा गिरीश महाजन कुठल्या वृत्तीचा आहे, कुठल्या वृत्तीचा आहे मित्र हो.
बरोबर,
मी नाव घेत नाही, परंतु मी जाहीर आरोप करतो की मदिरा मीनाक्षी प्रकरण काय होतं, यांच्या वृत्त्या कशा आहे मित्र हो, हे आपण जाणून आहात. वक्त्यांनी सांगितलं 8 महिन्यापूर्वी जो पुतळा उभारला राजकोटला, अक्षरशः जयदीप आपटे कुठलाही अनुभव नाही. स्मारक उभारताना 2-2, 3-3 वर्ष लागतात, यांनी घाई केली. निवडणूक होती 4 डिसेंबरला, तो पुतळासुद्धा पडला. त्याच्यानंतर त्याच्यावर फडणवीस काय बोलतात की त्याचं मावळ्यांनी व्हॉट्सअपला हे करू नये. अरे बाबांनो, तुम्ही घणाघाती हल्ले आमच्या महाराजावर करता, देशाचं दैवत ते आमचं आहे, आमचं अंतकरण किती जडलं असेल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रामध्ये ह्याच मोदीने तिथे पूजन केलं, जलपूजन, त्याच्यावर हजारो कोटी खर्च झाले, पण एक दगडसुद्धा तिथं टाकला गेला नाही. यांना कुठली आस्था नाही, फक्त महाराजांचं नाव घ्यायचं, महाराजांचा एकही गुण यांच्या अंगात नाही मित्र हो. आणि जे वक्त्यांनी सांगितलं की राज्यपाल काय बोलले, काय काय त्यांनी, यांनी कुठेही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही. एक छोटंसं विनंती आहे आपल्या पत्रकार बंधूंना की आमच्या महाविकास आघाडीला तुम्ही मीडिया हा सर्वात महत्त्वाचा चौथा स्तंभ आहे, आम्हाला साथ द्या. यांची सत्ता महाराष्ट्रात तर उलथून फेकल्याच जाते, पण हा जामनेरमधून सुद्धा आपल्याला उलथून फेकायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जामनेर तालुक्याचे संकटमोचक यांच्यामुळे काल जामनेर शहरातील 3 लोक हे संकटामध्ये आलेले आहेत. आपण भारतीय जनता पार्टीचा एक अजेंडा आहे हिंदुत्वाचा, त्यांचं बेगडी हिंदुत्व किती हे लक्षात घ्या. राम मंदिराच्या बाबतीत अशीच त्यांनी घाई करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय दिसलं, राम मंदिराचा पहिल्याच पावसाळ्यामध्ये राम मंदिराचा गाभारा गळायला लागला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून गेला आणि काल या ठिकाणी श्रीकृष्ण जयंती होऊन 4 दिवस होऊन गेले आणि ह्या जयंती होऊन गेल्याच्या नंतर 4 दिवसानंतर तुम्ही दहीहंडीचं आयोजन करताय आणि त्याचाही अपशकून झाला आणि काल जामनेर शहरातले 3 तरुण हे या संकटमोचकामुळे संकटात आले. खरं तर हिंदू संस्कृतीला मध्ये वार आणि तिथीचं खूप महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्ण हे सृष्टीचे निर्माते आहेत, ते क्रिएटर पण आहे आणि डिस्ट्रॉयर पण आहे. ते निर्मित पण करतात आणि नष्टही करतात. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी आपण बघितलं असेल तर पूर्ण भारतीय संस्कृतीमध्ये श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी लोक रात्री जागरण करतात आणि त्यानंतर पाळणा हलवून श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. आणि त्याच भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की हा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तुम्ही संकीर्तन यज्ञाचं आयोजन केलं पाहिजे, परंतु या संकटमोचक गिरीश महाजनांनी संकीर्तन यज्ञाचं आयोजन न करता नर्तनाचं आयोजन या ठिकाणी केलं आणि या तालुक्याला चुकीच्या दिशा, तालुक्यातील तरुणांना चुकीच्या दिशा देण्याचं काम केलं आहे. त्यामुळं मला एक हिंदू म्हणून विश्वास आहे की जो निर्माण करणारा श्रीकृष्ण आहे, डिस्ट्रॉयर करणारा पण श्रीकृष्ण आहे, तो निश्चितच या विधानसभेला या भारतीय जनता पार्टीला डिस्ट्रॉय 100% करणार आणि करणार. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी ज्या काल अभिनेत्री आलेल्या होत्या, प्रार्थना बेथरे त्यांचं नाव आहे, मी त्या महिलेचं कौतुक करतो. त्यांनी त्यांचं बाई ग पिक्चराचं गाणं लॉन्च करत असताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी महाराष्ट्रात मला खूप मोठा जमाव दिसला, खूप मोठा उत्साह या ठिकाणी आहे आणि या ठिकाणचे जवळपास 80% नव्हे तर 100% तरुण हे अविवाहित आहे असं त्या महिलेने या ठिकाणी बाहेरच्या महिलेने आल्यावर ओळखली. 100% तिने हे खरं ओळखलं की या ठिकाणी त्या अविवाहित आहे, नोकरी नाही म्हणून, छोकरी नाही म्हणूनच ते या ठिकाणी जमलेले आहे. आणि त्याच वेळेला कॅमेरा हा गिरीश महाजनांवर गेला आणि ते मस्त शांतपणे असे हसत होते की मी यांनाच तो उल्लू बनवायचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय, हे या ठिकाणी त्यांनी दाखवून दिले. त्याच वेळेला बाईच्या कानाजवळ एक जण आला आणि त्यांनी सांगितलं की सरांचा खालून निरोप आलेला आहे की आपण या ठिकाणी खूप सुंदर असतात आणि त्या पद्धतीचा हसून आम्हाला या ठिकाणी दाखवा, अशा प्रकारचा हा गलिच्छ प्रकारचा प्रकार या ठिकाणी चालू होता. आपल्या जामनेरची संस्कृती होती. या जामनेर शहरामध्ये पूर्वी दहीहंडी फोडण्यासाठी जामनेरचेच युवक असायचे. आज तुम्हाला गोविंदा पथक हे बाहेरून मागवावं लागलं. या जामनेरमध्ये पूर्वी आपण जर बघितलं असेल तर त्या ग्राउंडवर मोठमोठ्या कीर्तनांचं आयोजन होत होतं. म्हणजे जामनेरचा तरुण या जामनेरची संस्कृती आणि कला हे हरवत चाललेलं आहे आणि याला कारण ही बेरोजगारी आहे. आणि हा सर्व कार्यक्रम कुठे चालतोय तर हा सर्व कार्यक्रम ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी माय माऊलीला माय, परक्यास परस्त्रीला माय म्हणून संबोधण्यात आलं, त्या शिवसृष्टीच्या जागेवर या ठिकाणी माय माऊल्यांना नाचवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आमदार साहेबांनी केला. या आमदार साहेबांचा त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या या बेगडी हिंदुत्वाचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी विश्वास आहे की ज्या श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्ताने त्यांनी हे अघोरी कृत्य केलेले आहे तेच श्रीकृष्ण या विधानसभेला या तालुक्याची घडी डिस्ट्रॉय केल्याशिवाय राहणार नाही. मी परत एकदा आमदार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.